आम्ही निर्णय घ्यायची वेळ आली की कारण सांगतो, आम्ही कृती करायची वेळ आली की सबबी सांगतो. बाजूला सारा कारण सबब. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. काय काय मुलं सांगतात आम्ही गरीब आहे ना, चांगला आहे ना, श्रीमंत व्हायला तुला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे, वापर कर. कुणीतरी सांगतं नाही मला बुद्धी कमी आहे ना, उत्तम विद्वान व्हायला तुला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे. स्वतःच्या कमतरताना बलस्थान बनवा आणि त्या बलस्थानाच्या बळावर स्वतःच्या कर्तृत्वाचा ध्वज फडकवा. हे यशाचं सगळ्यात मोठं सूत्र आहे, सगळ्यात मोठं. फिलिपाईन्स देशातली 11 वर्षाची रिहा बुलोज नावाची मुलगी शाळेतल्या धावण्याच्या स्पर्धेत पहिली आली आणि शाळेतल्या धावण्याच्या स्पर्धेत पहिली आल्यामुळं तिची राष्ट्रीय स्पर्धेत निवड झाली. त्या दिवशी ती आपल्या घरी वडिलांकडे गेली. बाबांना म्हणाली, बाबा माझा धावण्याच्या स्पर्धेत पहिला क्रमांक आला. वडिलांनी कुशीत घेतलं, डोक्यावरून हात फिरवला, अभिनंदन बेटा, खूप छान. तशी ती वडिलांच्या कुशीतनं बाजूला झाली आणि म्हटली, बाबा आता माझी राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. अरे उत्तम, खूप छान, खूप छान, तुला शुभेच्छा, अभिनंदन, राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवडली गेलीस, खूप छान. तशी 11 वर्षाची ती इवलीशी रुहा आपल्या वडिलांना म्हणाली, पण बाबा आता राष्ट्रीय स्पर्धेत पळायचं तर मला धावण्याचे बूट लागतील, बाबा स्पोर्ट शूज घ्या ना. वडील म्हटले, ठीक आहे बेटा, राष्ट्रीय स्पर्धेत खेळणार आहेस ना तू, घेऊया आपण, तुला धावण्याचे बूट घेऊया. तेवढ्या आश्वासनावर सुद्धा त्या रिहाला प्रचंड आनंद झाला. ती सरावाला पळून गेली. आता राष्ट्रीय स्पर्धा 4 दिवसावर आलेली, बूट अजून आले नव्हते. त्या दिवशी ती पुन्हा वडिलांकडे गेली, बाबा स्पर्धा जवळ येते, तुम्ही धावण्याचे बूट घेतो म्हटलेला, घ्या ना बाबा, सगळे स्पोर्ट शूज मध्ये असतील, बाबा घ्या ना. तेवढा ऐकल्याबरोबर वडिलांच्या डोळ्यातनं खळदेशी अश्रू सुटला आणि भरल्या डोळ्यांनी भरल्या काळजाने वडील रिहाला जवळ घेत म्हणाले, बेटा या महिन्याचा पगार नाही झाला, पैसे नाहीत बेटा, मी तुला नाही घेऊन देऊ शकत बूट, नाही घेऊ शकत. रिहाच्याही डोळ्यात अश्रू ओघळला, पण आपले अश्रू दिसून आहेत म्हणून ती झटकन बाहेर निघून गेली. त्या रिहाला असं ठरवता आलं असतं, बूट नाहीत ना मग मी स्पर्धेत नाही पळणार, स्पोर्ट्स शूज घेत नाहीत ना वडील मग नाही राष्ट्रीय स्पर्धेला जाणार नाही. ही नकारात्मकताच नाही. तिने ठरवलं नसतील बूट नसू दे, पण माझी निवड झाली ना, मी जिंकेन. राष्ट्रीय स्पर्धा उजाडली, ती स्पर्धेला उभा राहिली. स्पोर्टचे कपडे घातलेले, स्पोर्टचे शूज घातलेले स्पर्धक आणि त्यांच्या रांगेत अनवाणी पायान असलेली ही रिहा बुलोज पळायला सिद्ध झाली. पण पळण्या अगोदर तिने एकदा आजूबाजूच्या स्पर्धकांवर नजर टाकली. प्रत्येकाच्या पायात धावण्याचे बूट, स्पोर्ट्सचे शूज. अचानक काय वाटलं कुणास ठाऊक, तिनं स्वतःच्या अनवाणी पायाकडे बघितलं, क्षणभर काहीतरी विचार केला आणि झरदिशी बाजूला झाली आणि जखमेवर बांधायच्या पट्ट्या तिनं स्वतःच्या पायावर बुटासारख्या बांधल्या आणि त्या जखमेच्या पट्ट्यावर लिहिलं NIKE, Nike. जणू काय आपण नायकीचेच बूट घातलेत. आणि अनवाणी पायावर जखमेच्या पट्ट्या गुंडाळून ती रिहा बलोच त्या स्पर्धकांच्या रांगेत उभा राहिली. बघता बघता शर्यत सुरू झाली आणि रिहा पळत राहिली वाऱ्यासारखी, तीरासारखी बेभान. तिला फक्त दिसत होतं तिचं ध्येय, जिंकायचंय, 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 बस. विजेसारखी पळणारी रिहा, तिनं 100 मीटर जिंकली, 200 मीटर, 400 मीटर, 1500 मीटर. अनवाणी पायाच्या रिहा बलोचनं 4 सुवर्ण पदक कमावली. ती 11 वर्षाची रिहा बलोच सांगते, परफॉर्मन्स बुटात नसतो, परफॉर्मन्स डोक्यात असतो. बुटानी वेग येत नाही पायाना, मनानं वेग येतो. साधनं महत्वाची नाहीत, साधना महत्वाची. हे आमच्या पिढीला एकदा आम्ही सांगितलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आमचे आई वडील आमच्यासाठी अपार कष्ट करतात, त्यांची स्वप्न पूर्ण करावी म्हणून तुमच्यासाठी ते वाटेल ते करायला तयार असतात. पण आम्ही आमच्या ध्येयाच्या आड आमच्या ह्या सबबी आणतो. मला हे नाही, मला ते नाही, मी ते नाही करणार. निर्णय घ्या, सबबी नका सांगू आणि प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करा. पटकन पटकन पटकन, सगळ्यात महत्वाची, कारण तुमच्यात सगळ्या क्षमता आहेत, तुमच्यात सगळं सामर्थ्य आहे.